नमस्कार शेतकरी मित्रांनो, राही परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन सिरसाट. आपण आलो आहोत दयाना या गावामध्ये, जिथं आपले हे राही सीड्स वापरणारे शेतकरी आहेत. की त्यांनी रेड प्लस हे वाण पण वापरले आणि परत आपलं phursungi वाण हे पण वापरलंय. तर आपण जाणून घेऊया की त्यांना रेड प्लस बद्दल त्यांचा अनुभव काय आहे ते विचारूया त्यांना. काका, आपलं नाव सांगा.
अभिमन्यू महादेव पवार, रामदयाने.
काका, या दयाने. काका, तुम्ही हे रेड प्लस वाण वापरलं, त्याचं बियाण्याचा उतार कसा मिळाला तुम्हाला?
एकदम चांगला भेटला, कुठलंच काही नाही.
चांगला मिळाला. आणि तुम्हाला बियाण्याची साईज, कलर वगैरे
साईज कलर एकदम भारी आहे, मोठी साईज आहे, मीडियम साईज आहे.
छान मिळाला तुम्हाला? छान आहे. तर मार्केटमध्ये आता काय जाऊ, म्हणजे काय भाव विकला तरी आपण?
आज गेलं ते 2200 रुपये.
आज 2200 रुपये गेले. कुठं, कोणत्या मार्केटला?
हा बनायला, हा बनायला.
आबोण्या मार्केट. आबोण्या मार्केटला. आणि परत तुम्ही phursungi plus पण हे उन्हाळी वाण बी वापरले तुम्ही.
फुरसिंग घेतला ते पण वापरलं.
आणि तुम्ही रेड प्लसला स्प्रे वगैरे किती स्प्रे झाले?
काय नाही, रॅकेट मारलाय फक्त, रॅकेट आणि ते साफ पावडर येते, साफ पावडर एकच स्प्रे मारलाय.
रॅकेट, रॅकेट आणि साप पावडर एक स्प्रे झालेला आहे. बरं, तर आपण बघू शकतो की त्यांनी फक्त रॅकेट आणि साप पावडरचा स्प्रे घेतलेला आहे, की त्यांची साईज आणि कलर ही एकच नंबर झालेली आहे. तर तुम्ही आपण बघू शकतो.
खाद्य 10-26, युरिया 10 26, 10 10 26, दुसरं काय हो.
आणि 10-26 खाद्य टाकलेलं आहे त्यांनी, युरिया आणि 10-26. तर त्यांची अजून म्हणजे काढणीच चालू आहे, बाहेर लेबर काढतायत आणि इथं आता स्टोरेज करायचं काम चालू आहे यांचं.
हा.
काही माल असं म्हणजे पाऊस पडल्यामुळे थोडासा पत्तीला माती वगैरे लटकली, तर त्यांचं थोडे दिवस सुकून मग परत मार्केटला नेतील आणि परत विक्री चालू होईल त्यांची. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की राही बियाणं कशा प्रकारचे चांगले, तर या वर्षी वापरलं तर पुढच्या वर्षी तुम्ही नक्की वापरणार?
चांगला आहे, हा, वापरा तुम्ही, वापरणार, नक्की वापरणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.